प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी बघितली, पंचमी आणि षष्ठी, अं, त्यानंतर सप्तमी,
संबोधन.
संबोधन. अष्टमी नाही ना?
नाही सर.
चला मग, मागील तासामध्ये आपण विभक्तीचे प्रकार बघितलेले, नाम, सर्वनाम हे बघितलेले आहे ना? आता बघूयात आपण विशेषण. विशेषण व विशेषणाचे प्रकार पण बघायचे आपण, सविस्तर समजून घ्यायचे. त्यामुळे बघा, या ठिकाणी विशेषण म्हणजे काय दिले? नामाबद्दल विशेष. त्याची व्याख्या समजून घ्या अगोदर. विशेषण म्हणजे काय? नामाबद्दल विशेष माहिती. काय आहे, कसं आहे, किती आहे, कोठे आहे, हे काय, कसा, कोठे, किती, कोणत्या, कशा प्रकारे वगैरे वगैरे, विशेष काय ते माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या शब्दास आहे का?
विशेषण असे म्हणतात.
ऐश्वर्या राय विश्वसुंदरी आहे. सुंदरी आहे, परंतु विश्वसुंदरी. विश्वसुंदरी म्हणले की मर्यादित झाली तिची, तिच्या त्या विशेषणाची व्याप्ती ही मर्यादित झाली, मर्यादित झाली तिच्या विशेषणाची व्याप्ती. अमिताभ बच्चन सर्वात उंच हिरो आहे, सर्वात उंच हिरो आहे, सर्वात उंच. ओके, असं मग त्याला म्हणायचंय नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या शब्दाला आपण काय म्हणायचंय? विशेषण असं म्हणतो. ठीक आहे. या ठिकाणी उदाहरण बघूया त्या ठिकाणी. मग चांगली मुले, मुले आहेत, तुम्ही सर्व मुलेच आहात, परंतु कशी आहात? चांगली. म्हणजे मुलांना लागलेले जे विशेषण आहे ते आहे चांगली. कुत्रा आहे, परंतु तो कसा आहे? काळा. काळा आहे, त्याला लागलं विशेषण, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर रान आहे, हे सध्या सध्या रान आहे, परंतु कसं रान आहे? हिरवे रान. उन्हाळ्यामध्ये तेच असं उजाड होऊन जात. ठीक आहे. त्यानंतर टोप्या आहेत, परंतु किती टोप्या आहेत त्या? म्हणजे या ठिकाणी संख्येचाही बोध झाला. काय झाला? संख्येचाही बोध झाला. जसे की आपण या ठिकाणी विशेषण बघत असताना गुण विशेषण, संख्या विशेषण, सार्वनामिक विशेषण या उदाहरणामध्ये ते सगळे येऊन जात. त्याच्यानंतर त्याची पिशवी, पिशवी प्रत्येकाजवळ आहे, परंतु कोणाची?
त्याचीही त्याचं विशेषण झालं. त्याच्यानंतर लोक आहेत, परंतु किती आहेत? खूप आहेत, हे विशेषण आहे.
खूप आहे.
यानंतर मुलगी आहे, परंतु कशी आहे? सुंदर, सुंदर मुलगी आहे. राजा आहे, राजा भरपूर आहे, परंतु कशी आहे तो राजा? शूर राजा आहे. शूर हे त्याला लागलेलं विशेषण. आता या विशेषणाचं आपल्याला एक वैशिष्ट्य समजून घेणं गरजेचं आहे. हे विशेषण काय करते? नामाबद्दल अधिक माहिती सांगते. जसं की आपण आपण या ठिकाणी हे जे काही मुले घेतली, कुत्रा घेतला, रान घेतलं, टोप्या घेतल्या, यांच्याबद्दल विशेष माहिती सांगितली गेलेली, हे त्याचं वैशिष्ट्य आहे विशेषणाचं. तसंच नामाची व्याप्ती मर्यादित केली.
नामाची व्याप्ती मर्यादित करणे.
मी तुम्हाला सांगितलं की बा ऐश्वर्या राय विश्वसुंदरी आहे, खूप सुंदर आहे, म्हणजे व्याप्ती मर्यादित केली. तसंच सर्वसाधारणपणे नामाच्या पूर्वी येत आहे, ठीक आहे ना. मुले, परंतु कशी? चांगली मुले. मुले हे नाव झालं, सर्वनामिक नाव झालं. पिशवी हे सुद्धा एक नाव झालं, त्याच्या पुढे त्याची, ठीक आहे. कुत्रा हा सुद्धा एक नाम झालं, त्याच्या पुढे काळाला. म्हणजे जवळपास नामाच्या पुढेच काय येत असतंय? विशेषण येत असतंय. लक्षात ठेवा, नामाच्या साधारणपणे ते काय होते, नामापूर्वी साधारणपणे ते येते पुढे. आणि या ठिकाणी विशेषण व विशेष्य त्यातनं आपलं जाणवते सांगण्यात त्यातलं वैशिष्ट्य म्हणजे. आता विशेषण व विशेष्य म्हणजे काय? आता या ठिकाणी आपल्याला विशेषण व विशेष्य हे समजून घेणं गरजेचं आहे, कारण हा एक सब एक सेपरेट एक चॅप्टर वेगळा आहे.
आहे.
म्हणजे या ठिकाणी आपण ही काही उदाहरणं घेतली, चांगली मुले, यातली चांगली जी आहे हे विशेषण आहे, परंतु हा जो काही मुले जो काही प्रकार आहे त्याला म्हणायचंय विशेष्य,
विशेष.
जो मूळ घटक आहे. जसं की बा या ठिकाणी चांगली मुले होती तर मुले हे विशेष्य आहे, चांगली हे विशेषण लागलेलं आहे.
चांगली हे विशेषण आहे.
टोप्या होतं, टोप्या हे विशेष्य, आणि किती टोप्या?
विशेष आहे. पाच हे
पाच, त्याला लागलेले हे विशेषण आहे, लक्षात ठेवा.
विशेषण आहे.
म्हणजे विशेष माहिती काय दिली ते विशेषण, जो मूळ आहे ते आहे विशेष्य आहे.
विशेष.
हे तुम्हाला या ठिकाणी या उदाहरण टोप्या पाच टोप्या, कुत्रा परंतु कसा काळा कुत्रा, पिशवी परंतु कोणाची याची पिशवी असेल, या ठिकाणी रान असेल परंतु कसं हिरवे रान, लोक आहे परंतु कसे ते खूप लोक आहे.
त्याची
जसे की सुये होते या ठिकाणी, मुलगी होती सुंदर मुलगी, मुलगी आहे, हे काय आहे तिचं विशेषण काय आहे सुंदर, आणि विशेष्य काय आहे मुलगी. राजा हे विशेष्य आहे परंतु त्याला काय लागले शूर, हे त्याला काय लागले विशेषण लागलेलं आहे, हे लक्षात ठेवा. यानंतर आपलं पुढं एक समजून काय घ्यायचं का विशेषणाचे प्रकार.
विशेषणाचे प्रकार.
विशेषणाचे प्रकार आहेत तीन.
तीन.
किती प्रकार आहेत? तीन.
तीन.
त्यातला आहे गुण विशेषण, जसं की आपण शूर राजा म्हटलं, ठीक आहे.
गुण गुणविशेषण. संख्या विशेषण.
संख्या विशेषण, जसं की आपण पाच टोप म्हटलं, ठीक आहे.
पाच टोप्या.
या ठिकाणी सार्वनामिक जे काही विशेषण असतं ते सार्वनामिक विशेषणामध्ये मग खूप लोक होऊन जातात.
सार्वनामिक विशेषण.
त्यानंतर हिरवे रान होतंय, हे जवळपास सार्वनामिक विशेषण म्हणले जातात.
हिरवे रान.
तर असे जे काही आहे हे आपल्याला याचे पुन्हा गुण विशेषणाचे पुन्हा तीन चार भाग पडतात, संख्या विशेषणाचे पुन्हा तीन चार भाग पडतात आणि सार्वनामिक विशेषणाचे सुद्धा तीन चार भाग पडतात.
तीन प्रकार.
ते आपल्याला उद्यापासून उद्या आपण ते पाहूया.
हो सर.
एकदा समजून घ्या, ओके, आणि लिहून घ्या.
हो सर.
थांबायचं मग लांब लांब.
हो सर.